कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय? मॉलला. आता इकडे कुठे मॉल? समर्थ, ए समर्थ,
आता काय म्हणते? तो आत्या काय म्हणते? मागं बघ, मागं बघ, इकडे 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 इकडे, मागं बघ मम्मीकडे.
त्याचं काहीतरी वेगळंच चाललंय, काहीतरी बडबडतोय आपला तो.
ब्लॉग चालू झाला.
समर्थ हाय कर, हाय
हाय कर, हाय हाय कर सोनू.
हाय. बाबा मी कोण आहे?
आता
मी कोण आहे? कोण आहे? मिची मिची करते डोळे, मिची मिची. प्रतापगडच्या जवळ आलोय आणि आता नाश्ता करायला थांबलोय. नाश्ता नाही, जेवणच करू. आणि ह्या मुलांची चांगली झोप झाली या दोघांची पण.
आम्ही दोघी पण झोपलो होतो.
आम्ही दोघी नव्हतं झोपलं. बोलतो ना, नाही बोलायचं, बोल की. आम्ही दोघी काहीच व्हिडिओ नाही घेतला ट्रॅव्हल करताना, कारण एक काय चाललं होतं आमचं आम्हाला माहीत. लहान मुलं म्हणले की एक रडत होतं, एक खाऊ मागते, एक उलटी करते. हिला जरा त्रास झाला उलटीचा. काय झालं बाबी तुला? उलटी झाली ना? कशी झाली? अशी तुझा ड्रेस खराब झाला. फेवरेट ड्रेस होता बाळाचा, आमचा फेवरेट ड्रेस. कधी होत नाही ना उलटी, त्यामुळे आज अचानक झाली ती, आमचा ड्रेस खराब झाला. आपण नवीन घेऊ हा, ओके चलो म्हण आता. आता जरा मूड ऑफ झालाय. खा पटापट सई. नाटक करायला येते पटपट. का म्हणले की नॅम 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 करते काय. एवढी थंडी आहे आम्हाला, एवढी थंडी वाजते अक्षरशः. किती थंडी आहे हो.
खूप थंडी, भयानक थंडी.
अरे तुमचीच मुलगी बघा, हे बघा काय बोलाल यावर.
थंडी एवढी जास्त आहे की आता काहीच बोलायचं नाही. आता भूक लागली, जेवण करायचं आणि मग प्रतापगडाकडे निघायचं, बाकी काहीच नाही.
इकडे फॅमिली ट्रिप अशीच असते म्हणा, पोरं घेऊन फिरायचं म्हटलं की असंच.
दे म्हणते ते.
फॅमिली ट्रिप म्हणजे नुसती रडारडी.
जेवण आलंय, पण आता या दोघांची मज्जा बघा. त्याला पण भूक लागली, या दोघांना पण भूक लागली. एकाच ताटात तिघं बसलेत आता जेवायला. तो खाईना पण झाले. आणि ह्या मॅडमचं बघा. थांब देते, थांब.
हा
उंदीर
माकड, मंकी,
काय बाळा ते?
काय शंभू, काय
मंकी. काय सुनू? मंकी.
bye bye monkey.
हसली.
मंकीचे पिल्लू पण आहेत, बघितले का तू?
गेले ते तर परत येईल ना. बस आता.
प्रतापगडाच्या पायथ्याशी पोहोचलोय आम्ही आता. इथं जवळच, जास्त चढायचं नाही म्हणून काय नाही, पण ह्या मुलांची मस्ती. ए ते नाही खाली फेकवायचं.
मला दे, मला दे.
इथं माकड आहेत, हे सगळे खाऊ पळवतात. त्या एका माकडाने ते स्प्राईटची बॉटल पळवली आणि कसं पितंय बघा. स्प्राईट ची बॉटल पळवली आणि आम्ही खाऊ घेतलेले सगळे लपवले बॅग मध्ये. आता हे गेलेत वरती. कसं वाटतंय मग?
मित्रांनो एक दोन मिनिट थांबा. झालंय काय सांगतो, फॅमिली सोबत यायचं स्वप्न होतं, स्वप्न पूर्ण झालं, पण स्वप्न अशा पद्धतीनं पूर्ण होईल हे वाटलं नव्हतं. झालंय काय, हिचे पप्पा पुढे गेलेत आणि ह्याचे
येतेच बाळा, येते.
हा.
पप्पा इथंच आहेत.
हा.
प्रॉब्लेम काय आलाय, हिला पप्पा पाहिजे तर ह्याला पण पप्पा पाहिजे.
बाबू इकडे ये सायो.
बघा डेमो बघा, डेमो बघा,
येते पप्पा, ये इकडं.
आहेत पप्पा वरतीच आहे. थांब.
वरती गेलेत, वरती गेलेत पप्पा.
करते सई. सई
सईला पाहिल्यावरती आता मला वाटायला लागले मला रिटायर व्हावं लागेल. आता गडकिल्ल्यांचे जे व्हिडिओज बनवायचे ना, त्याची इथून पुढची जबाबदारी सई सांभाळते.
तुमचं काय मग? प्रतापगडावरती आलोय आम्ही आणि अं, मला दादा हसवतोय.
ही बघा अशी असती परिस्थिती. फॅमिली सोबत माणसं का फिरायला जात नाही त्याचं कारण सांगतो मित्रांनो.
तरी बिचाऱ्यांनी बोरा पण सांभाळतोय, बॅग पण घेतलेत दोन्ही पण, आणि प्लस मुलं पण ऐकत नाही आहेत अजिबात, इकडून तिकडून पळतायत.
तर मित्रांनो व्हिडिओ काढण्याचा मुद्दा एवढाच आहे, सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की लग्नाला आमच्या जवळपास दोन वर्ष झाली.
तिथं नाही जायचं बाळा. मंकी.
बायकोचं म्हणणं होतं की महाबळेश्वरला जाऊ, तिला म्हटलं लहान मुलगा आहे नको.
तर लहान मुलांना जरा त्रास बीस देतात, फिरायला येता यायचं नाही, त्याला पण त्रास होईल. माझं ऐकलं नाही. प्रतापगडला जाऊ पहिल्यांदा, मग महाबळेश्वरला फिरू, असं दोन दिवसाचं प्लॅनिंग होतं. आणि माझ्याबरोबर एवढंच नाही तर माझी बहीण पण म्हटली की मी पण येते, म्हणजे आपण फॅमिली एक होईल जाऊ. मित्रांनो, आलो त्याबद्दल काही सुख दुःख नाही आहे, पण आता आनंदी पोर आहेत आणि आई बाप आहेत ना, त्यांचे चेहरे तुम्हाला दाखवतो. एक आणि इथे ही दोन मुलं आहेत. सईचे पप्पा आहेत ना, ते तर तिकडं दुसरीकडे शूटिंग चालू आहे त्यांचं, गायबच आहेत, गायब आहेत. तर फिरायला यायचं असेल तर त्यासाठी आधी पूर्णपणे प्लॅनिंग करा आणि ते प्लॅनिंग पूर्णपणे तुमचं सक्सेस होईल असंच करा. सांगण्याचा मुद्दा एवढाच होता. बाय. एक रील काढायची होती, रील अशी काढायची होती की मी आणि सुषमा आम्ही दोघं एका दोन्ही साईडला वेगवेगळ्या साईडला जाणार आणि समर्थ कोणाच्या मागे येतोय असं चाललं होतं. पण झालं उलट, सुषमा गेली इकडं, मी गेलो ह्या साईडला, पण समर्थ लागलाय आत्याच्या पुरीच्या मागे. तो का बघा बघा आहे का.